Mahur तालुक्यातील हडसणी येथे जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेले पाणी पुरवठा योजनेचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे व कासव गतीने होत असल्यासंदर्भात सरपंच शीला शिंदे व माजी उपसरपंच सुनील वानखेडे यांनी 23 फेब्रुवारी रोजी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांच्याकडे लिखित तक्रार केली आहे. हडसणी येथे जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा योजनेकरिता विहीर खोलीकरण, उधळण नलिका वितरण व्यवस्था, सोलर व पाईपलाईन करिता फोडलेल्या रस्त्याचे काँक्रिटीकरण आदी कामासाठी शासनाने 154 ते 77 लक्ष रुपयांच्या कामाला मान्यता दिली. सुमारे 14 महिन्याचा कालावधी उलटला असून केवळ 10 ते 15% एवढेच काम आणि तेही निकृष्ट दर्जाचे झाल्याचा आरोप सरपंच शीला शिंदे व माजी उपसरपंच सुनील वानखेडे यांनी 23 फेब्रुवारी रोजी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी करनवाल यांना दिलेल्या तक्रारीतून केला आहे.
जलजीवन मिशन अंतर्गत हां, हडसणी जलजीवन मिशन हडसणी येथील अंतर्गत का जे नळ योजनेचे ठेकेदार आहेत की नाही, त्यांनी ते काम 10 ते 15% केलेले आहे.
हडसणी.
बाकी जे सिमेंट कॉन्क्रीटचे जे खड्डे खचून ठेवलेले आहे की नाही, ते भरण्यात नाही आलेले आहे. लोकांना येण्याजाण्यासाठी खूप त्रास होत आहे. तरी जास्तीत आम्ही पुरवठा अधिकारी नांदेड, आमदार साहेब, सरपाती साहेब, पंचायत समिती यांना आम्ही अर्ज दिलेला आहे. तरी यांना जी यांची तक्रार करण्यात यावी.
हडसणी येथील जलजीवन मिशनचे काम मागील 12 महिन्यापासून बंद आहे. हे केवळ ठेकेदाराच्या जबाबदारपणामुळे हडसणी येथील ग्रामस्थांना नाहक त्रास होत आहे. सर्व रोड रोडमध्ये पाणी साठून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. तरी लवकरात लवकर हे काम चालू करण्यात यावे.
शिवाय या योजनेच्या पाईपलाईनकरिता चांगले सीसी रस्ते फोडल्याने रस्त्याची अतिशय दुरावस्था झाली असून ये-जा करणाऱ्या ग्रामस्थांना तारेवरची कसरत करावी लागत असल्याची व्यथा त्यात मांडली आहे. तसेच रस्त्यांच्या डागडुजीकरिता व ग्रामस्थांना उन्हाळा सुरू झाल्याने पिण्याचा पाणी पुरवठा करण्यासाठी ग्रामपंचायतीला अधिकचा आर्थिक भुर्दंड सोसावा लागत असल्याचे वास्तव त्यांच्या तक्रारीत नमूद आहे.
या ठिकाणी हडसणी येथे भारत जल जीवन मिशन अंतर्गत हडसणी येथे 8 ते 9 महिन्यापूर्वी काम चालू झालेलं आहे. या संबंधित गुत्तेदारांनी फक्त 10 ते 15% काम या ठिकाणी केलेलं आहे. ते बी असं काम केलं की हडसणी येथे हे जे रोड खतल्या गेलेला आहे, सिमेंट कॉन्क्रीटचा रोड होता, हे पहा, असा खतला आहे. हे लोकाला पडायची परिस्थिती आली, जनावरं मोडायची परिस्थिती आलेली आहे. हे खोदकाम करून असेच हे उघड्यावर ठेवलेलं आहे. तरी संबंधित गुत्तेदारांनी बाकीच्या गावातली पाईपलाईन व बाकीचे इतरचे जे काम राहिलेले आहेत, विहीर खोदकाम, त्याचबरोबर पाण्याची टाकी हे सर्व काम राहिलेलं आहे. तरी बी संबंधित गुत्तेदार जे आहेत त्यांनी ताबडतोब हे काम करावे अशी शिव मॅडमला मी 23 तारखेला लेखी स्वरूपात अर्ज पण केलेला आहे इन्व्हर्टरला. शिव मॅडमनी याच्यावर ताबडतोब ॲक्शन घेऊन संबंधित गुत्तेदाराला बोलवावं व त्याला सक्तीची अशी सांगून काम करून घ्यावं, हीच आमची गावकऱ्याची विनंती आहे.
संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.